ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चिंचवाड उपसरपंचपदी बाबासो चौगुले बिनविरोध. चिंचवाड तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बाबासो अण्णासो चौगुले यांची बिनविरोध निवड करण्यात आली. विशेष सभेच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच जालिंदर ठोमके हे होते. निवड निरीक्षक ग्रामविकास अधिकारी मोहन पाटील हे होते.
प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक वैभव गोधडे यांनी केले. चिंचवाड ग्रामपंचायतीचे उपसरपंच पद रिक्त होतं. निवड प्रक्रियेत उपसरपंच पदासाठी बाबासाहेब चौगले यांच्या व्यतिरिक्त कोणताही अर्ज न दाखल झाल्याने त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी अजित चौगले, अण्णासो ककडे, सुदर्शन ककडे, बबन चव्हाण, दादासो गोधडे, प्रमोद ककडे, सुरेश चौगले, कुमार मिरजे, मुरली पाटोळे, कुमार मगदुम, महावीर ककडे, परमानंद उदगावे, विठ्ठल घाडगे आदींसह सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. संजय चौगले यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेगांना, चिंचवाड.